chhtrapatishivajimaharaj यांना वंदन करून आजच्या या महायुती सरकारच्या निषेध मोर्चामध्ये आलेल्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत करत असताना खरं तर गेले आठ दिवस आपण पाहतोय की छत्रपतींचा पुतळा हा कोसळला आणि त्याच्यानंतरचं राजकारण असेल किंवा या भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं असेल, शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा असेल किंवा अजितदादाच्या गटाच्या पदाधिकाऱ्यांचा असेल, आपण सातत्याची सातत्याने त्यांची भाषणं ऐकतोय आणि सातत्याने ते ज्या पद्धतीने हे सगळं सारवासारव करायचा प्रयत्न करतात, खरोखर निषेधार्ह आहे. एक निश्चित होतं की दुर्घटना झाली, दुर्घटना होत असताना जर दुर्घटना झाली तर त्याची खुल्या दिलाने माफी मागायला पाहिजे होती महाराष्ट्राच्या जनतेची. महाराष्ट्राची जनता होत राहिली ही घटना, एखादी घटना अशी क्वचित होती, परंतु त्या घटनेचं त्यांनी माफी न मागता त्यांनी सातत्याने त्या घटनेचे दोषी कोण, ते चार आणि आठ आणि बारा आणि ती नारायण राणेची ती तीन माकडं, हा ते म्हणतात बोले, ते म्हणतात बोले छत्रपतींचा पुतळा पाड. अहो, छत्रपतींच्या बाबतीत महाराष्ट्रातल्या एकाही व्यक्तिमत्वाच्या, एकाही नागरिकाच्या मनात अशी दुर्बुद्धी कोणाला सुचणार नाही, परंतु ती त्यांना सुचली की याच्याहून त्यांची मानसिकता लक्षात येते. मला वाटतं देवेंद्र फडणवीस सांगतात की नाही नाही सावरकरांच्या वेळेस माफी मागितली. सावरकरांची पुतळ्याची, ती सावरकरांच्या पुतळ्याची कोणी विटंबना केली होती का? मला वाटतं नक्की नाही. अशा पद्धतीने जर ह्या पद्धतीने जर ही सगळी महायुती सरकार असेल आणि ह्याच पद्धती तर तो पुतळा दादा उभारला गेला याच्यासाठी का त्यांनी दोन हजार चौदाला शब्द दिला होता की आपण अरबी समुद्रामध्ये एक महाराजांचं मोठं स्मारक उभारू, त्याच्यावर काहीतरी दोनशे सत्तर कोटी खर्च पण केले. आता दोनशे सत्तर कोटी कुठं खर्च केले, अजूनपर्यंत एक वीट त्या पुतळ्याची रचनी घेत नाही. मग इलेक्शनच्या तोंडावर आपल्याला घाईघाईनी काहीतरी महाराष्ट्राच्या जनतेला दाखवलं पाहिजे म्हणून फक्त तो पुतळा उभारला आहे. पण विकृती किती, मानसिकता कशी, छत्रपतींचा पुतळा उभारताना त्याच्या याच्यावर कोर असली पाहिजे, कोच असली पाहिजे की जी जखम जी आजपर्यंत महाराष्ट्र विसरू शकला ती यांना दाखवून द्यायची. म्हणजे हे सगळं ठरवून जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांनी केलं, हे षडयंत्रच होतं. छत्रपतींचा पुतळा कोसळणं निश्चित स्वरूपात निषेधार्ह, परंतु त्याच्याही पेक्षा या सगळ्यांची मानसिकता याच्यातून लक्षात आली आणि मला वाटतं त्या मानसिकतेच्या पोटी आजचा हा निषेध मोर्चा आहे. फक्त निषेध मोर्चा करून चालणार नाही, यांना जोपर्यंत प्रत्येक गावोगावी बंदी करणार नाही तोपर्यंत यांचे डोळे उघडणार नाही, अशी माझी व्यक्तिगत इच्छा.
कारण या सगळ्या लोकांना जोपर्यंत छत्रपती छत्रपतींचा कनवाळा किती यांना आपण प्रत्येक मला वाटतं त्या छिंदम पासून सुरुवात झालेला प्रवास आज पुतळा पर्यंत प्रवास हा आपण सगळ्यांनी पाहिला. भाजपला कधीही छत्रपतींचा कधीच त्यांना कलवाळा नव्हता, हे त्यांच्या प्रत्येक कृतीतून दिसतं. यांनी फक्त इलेक्शन आले की छत्रपतींचं नाव घ्यायचं आणि इलेक्शन गेले का यांनी यांच्या पद्धतीने यांच्या सोयीने सगळं राजकारण करायचं. अशा सरकारचा आपण सगळे महाविकास आघाडीचे जे घटक आहे ते सगळेजण निषेध करतो.